एकीकडे वसई विरार परिसरात खेळण्यासाठी मैदानं नाहीत, जी काही मैदानं आहेत त्याच्यावर चाळी उभ्या राहिल्या आहेत किंवा अतिक्रमण झालेलं आहे. तर जे एकमेव क्रीडा संकुल जे आहे वसईच्या नवघर माणिकपूर परिसरात, त्याची अवस्था बघाल तर किती बिकट आहे. स्वच्छ वसई, हरित वसई अशी वसईची ओळख आपण सांगतो. मोठे मोठे बोर्ड महानगरपालिका लावते, परंतु पालिकेला असे प्रकारचे बोर्ड लावायचा अधिकार आहे का, ही बातमी बघितल्यानंतर तुम्ही समजाल. मी सध्या उभा आहे वसईच्या नवघर परिसरातील साईनगर परिसरामध्ये. हे क्रीडा संकुल आहे. साईनगरचा गणपती जो सुप्रसिद्ध तो या ठिकाणी बसतो आणि या ठिकाणी एक जिम होती, लेडीज आणि जेंट्ससाठी दोन वेगळ्या जिम होत्या. या जिमची अवस्था कशी आहे मी तुम्हाला दाखवतो. या जिममध्ये आपण एंट्री करणार आहोत. कोणी एंट्री करू शकतं, कारण ह्या जिमला दरवाजाच नाही. चोरट्यांनी हा दरवाजा चोरून नेलेला आहे, परंतु पालिका बहात राहिलेली आहे. आतमध्ये कशी अवस्था आहे जर पाहिलं तर हे टेबल आहेत. वर्षानुवर्ष या टेबलातले जे रजिस्टर आहेत तुम्ही बघितले तर हे देखील असेच असे, पालिका ते उचलत देखील नाही. या रजिस्टरची पालिकेला कुठलीच कदर देखील नाही. महानगरपालिकेचे तुम्ही जर पाहिले तर इथे त्यांचे जे जे जिम करायचे त्यांचं कार्ड देखील इथे पडलेलं आहे. आतमध्ये जर आपण आलो तर कशा प्रकारे जिम ही भकास झालेली आहे. ही लोखंडाची सर्व साहित्य बऱ्यापैकी चोरीला गेलेलं आहे. जे जिम करण्याचे डंबेल्स आहेत, जे डंबेल्स देखील पूर्ण चोरीला गेलेले आहेत आणि जे डंबेल्स उचलू शकत नाही ते अशाच अवस्थेत इथे आहेत. या ठिकाणी जे आहेत की दारुडे येतात, दारू पितात, चरस पितात, गांजा पितात. या ठिकाणी कॉन्डमची देखील काही पाकिटं सापडलेली आहे. आपण जर पाहिलं तर ही सिगरेटची पाकिटं इथे आहेत. जर आतमध्ये आलो तर बिअरचे टीन देखील इथे आहेत. म्हणजे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वास्तूमध्ये कोणी यावं, दारू प्यावं, सिगरेट प्यावं, चरस प्यावं, या ठिकाणी लोक लघुशंका देखील करतात. अक्षरशः घाणेरडा वास इथे येते, आम्ही पुढे जाऊ शकत नाही. दारूच्या बाटल्या असतील किंवा तिकडे सिगरेटचे तुकडे असतील, माचीच्या काड्याचे तुकडे असतील, तिथे पडलेले आहेत. महानगरपालिकेच्या वास्तूत भर दिवसा अशा प्रकारचे जे आहेत राजरसपणे प्रोग्राम सुरू असतात. ह्या जिमची बऱ्या प्रकारे साहित्य चोरीला गेलेले आहे. लोक इथे केवळ 200 रुपयात व्यायाम करायचे, परंतु कोविड नंतर या जिमची दुरावस्था झालेली आहे. या संपूर्ण काचा ज्या आहेत त्या तुटलेल्या आहेत, आतमध्ये पाणी देखील येतं. रात्री इकडे भिकारी जे रस्त्यावरचे आहेत ते इथे येतात. रात्रीच्या अंधारात इथे तरुण तरुणी मजा देखील मारतात, परंतु महानगरपालिकेला याचं कुठलंही सोयरसुतक नाही. ही झाली जेंट्स जिम. आता लेडीज जिमची काय अवस्था मी तुम्हाला दाखवतो. मैदानाच्या एका बाजूला जेंट्स जिम होती आणि दुसऱ्या बाजूला लेडीज जिम आहे. जेंट्स जिमची अवस्था आपण पाहिली, लेडीज जिमची जर पाहिले तर एक अक्षरशः गोडाऊन आहे. ह्या जिममध्ये जर आलो आतमध्ये तर पालिकेने अक्षरशः इथे गोडाऊन म्हणून ठेवलेलं आहे. जी उपकरणं बंद आहेत तिथे ही उपकरणं ठेवलेली आहेत. ही स्वच्छतेची मशीन आहे, ती बंद पडली आहे म्हणून इथे आहे. असा सावळा गोंधळ सुरू आहे. हे झाला तळमजल्याची अवस्था. जर आपण पहिल्या पहिल्या माळ्यावर जर आपण प्रवेश केला तर इथे पाहिला तर अक्षरशः कचरा कुंडी आहेत आणि जिमची जी त्यावेळेची सामान आलेली ती इथे पडलेली आहेत, त्याचं प्लास्टिक देखील निघालेलं नाही. त्यामुळे नक्की पालिकेच्या वास्तूत कोणासाठी आहे, सर्वसामान्यांसाठी आहे की चोर लुक्का लफंग्यांसाठी आहेत? अजून त्यांच्या पहिल्या माळ्यावर काय अवस्था आपण पाहूयात. सध्या या क्रीडा संकुलाच्या पहिल्या माळ्यावर मी आलेलो आहे. इकडे बघितलं तर आपण अक्षरशः गोडाऊन बनवलेलं आहे, कुठच्या मंडपवाल्याने इथे सामान ठेवलेलं आहे. म्हणजे जागा महापालिकेचे आणि वापरताय कोण, एक मंडपवाला. तर दुसरीकडे बघितलं तर इकडे मॅकडॉनल्डची बॉटल देखील पडलेली आहे. याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकतात का ह्या बॉटलचा इथे रात्री पार्ट्या देखील होत असतील. कोणी यावं आणि सामान टाकावं अशी पालिकेची ही वास्तू आहे. दुसरीकडे हे जे आहे खुला रंगमंच आहे. इथे काही दिवसापूर्वी नाटकं व्हायची, परंतु खुला रंगमंच आणि खेळाडूंसाठी मैदान अशा अवस्थेमध्ये आहे. हरित वसई स्वच्छ वसई आपण म्हणतो, हीच स्वच्छ वसई का, हीच हरित वसई का? प्रशासनाच्या राजवटीत नेमकं चाललंय तरी काय? आणि असं असताना सर्व राजकीय पक्ष गप्प आहेत. ना भाजप याच्यावर काही बोलत, ना काँग्रेस बोलत, ना राष्ट्रवादी बोलत, ना बहुजन विकास आघाडी बोलत. मग वसईकरांना खुलं रंगमंचाची अशी अवस्था कधीपर्यंत पाहायची? जर तुमच्याच्यानी होत नसेल तर कुठच्या एखाद्या प्रायव्हेट NGOला द्या, ते स्वच्छ ठेवतील, त्यांच्याकडे ताबा द्या. किंवा शहरातली जी काही गणपती मंडळ आहेत किंवा जी नवरात्री मंडळ आहेत त्यांच्याकडे तुम्ही ताबा द्या, ते काहीतरी इथे संध्याकाळचे कॅरम खेळतील. परंतु पालिकेला याचं कुठलंही प्रशासन पडलेलं नाही. ही अवस्था आणखीन किती दिवस पाहत राहायची असा सवाल संतप्त वसईकरांनी केलेला आहे. इकडच्या स्थानिक नागरिकांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
इकडे बघितलं गेलं तर भरपूर वर्षांनी, म्हणजे आता लॉकडाऊन सुरू झाल्यानंतरपासून ते आतापर्यंत भरपूर प्रॉब्लेम्स आहेत. लाईटी नाही आहेत, रात्री लाईटी नसतात. जिमची अवस्था तर तुम्ही बघणार तर एकदम विकट आहे. दरवाजाच नाही आहे, दरवाजा नाही आहे. आतले सामान चोरीला गेले आहेत, आतमध्ये दारुडे बसतात, नशेडी बसतात आतमध्ये. आता तुम्ही बघाल तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे भेटते, दारूच्या बाटल्या भेटतील, सिगरेटचे हे भेटतील, नशेचे सामान भेटतील आणि जिमचे सामान गायब झाले आहेत, म्हणजे तुमची बॅटरी पण गायब आहेत. आता हे बघितलं गेलं तर वास्तू क्रीडा संकुल आहे, क्रीडा संकुलच्या सोडून म्हणजे क्रीडा सोडून बाकी सगळ्या गोष्टी मोस्टली होतात इकडे. रात्री अपरात्री काही घडू शकतो इकडे, सगळं ओपन आहे, कोण येऊन राहतो कोण नाही कोणालाच माहिती नाही आहे.
साईनगर में एक ही क्रीड़ा संकुल है, साईनगर ग्राउंड प्लस स्टेज. उसके दोनों बाजू में दो जिम है, एक मेल जिम था और एक फीमेल जिम था। और 200 रुपीज़ में इसको सालों से यूज़ कर रहे थे, लेकिन जब से कोविड हुआ है उसके बाद से इसका मेंटेनेंस नहीं है, ये पूरा टूट फूट गया है। बाहर के लड़के, बाहर के जो रात को घूमते हैं यहाँ वहाँ भिखारी लोग हैं, ये लोग सब आके इसको तोड़फोड़ कर दिया और यहाँ पे दारू पी रहे हैं, तंबाकू है, सारे नशे का सब हो रहा है। लड़के लोग, यंग लड़के लोग आते हैं, हम लोग यहाँ के लोकल हैं, हम लोग यहाँ इनको भगाते हैं, लेकिन ये फिर भी कंटिन्यू चल रहा है। इसका दरवाज़ा तोड़ दिया है, इसका कुछ भी मेंटेन, सब सामान यहाँ वहाँ हो गया है। इसका वॉशरूम भी ऐसा है कि इसको मेंटेन नहीं किया है, तो इसके ऊपर थोड़ा ध्यान देना चाहिए।